नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केणी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sk Vlogs. तर आम्ही चाललो अमर अमरनाथ यात्रेला दोन हजार पंचवीसच्या Baltal मार्गे, Baltal रूटने चाललो आहोत. आता रात्रीचे वाजले साडेतीन आणि निघालो जायला Baltal. आपला अमरनाथ यात्रेला एकूण दोन मार्ग आहेत, एक पहलगाम चंदनवाडी मार्गे, पण तो थोडा लांब आहे म्हणून हा आम्ही हा निवडला आहे. हा थोडा कठीण आहे, पण बघूया कसा काय होतं या मार्गावर आणि आपल्या यात्रेला सुरुवात करूया. सकाळ सकाळ पब्लिक बघा. या साईडला बघा हॉस्पिटल्स आहेत, तर लोक चाललीत. इथं जागोजागी असे भंडारे लागलेले आहेत. हा दिल्लीकडून आहे, प्रत्येक राज्यात असे भंडारे असतात, ते सेवा करत असतात. आता ते नाश्त्याची सेवा करतात दिल्लीवाले. इकडून जायचं आहे जवळजवळ सरळ तीन चार किलोमीटर रस्ता सरळच आहे आणि नंतर त्यानंतर अकरा किलोमीटरची ट्रेक आहे. चला ते थोडा बघूया, नाश्ता करून निघू. इथं बघा पोहे आहेत आणि चहा आणि बिस्किटं पण आहेत. नाश्ता जेवण फुल इथं लंगर असतो, लंगर यांचा. त्यांना खाण्यापिण्याची काय तिथं तोटा नाही, म्हणजे एक रुपया पण तुमचा खर्च होणार नाही अमरनाथ यात्रेला येत असेल तर. चला आता मी नाश्ता करतो आणि निघू लगेच. हा बघा इथं तर ब्रिज लागलाय, इथून चढाई चालू होईल आपली. चाललीच बघा माणसं. तो रोड जातोय तो घोड्यांसाठी आहे आणि हा रोड जातोय तो पायी जाण्यासाठी आहे. दिलाय चौदा किलोमीटर हॉली केव, म्हणजे आपली अमरनाथची गुफा. चला भंडारा बघा किती भारी आहे. शिवशांती सेना मंडळ बुलढाणा. आतमध्ये बघा. चला इथं पण आहे.
जय भोले, भूखे को अन्न, प्यासों को पानी, जय बाबा बर्फानी.
जय बोले, जय बाबा बर्फानी. हे सगळे लंगर आपण संध्याकाळी आल्यावर एक्सप्लोर करूच. आम्ही काल रात्री आलतो पण व्हिडिओ काढली नाही, आज संध्याकाळी आलो करू आपण एक्सप्लोर ते. लंगरच लंगर, भंडारच भंडार आहेत बघा. एक दोन तीन चार, अजून पुढं असतील. सत्यजीत, ये डंडा ये डंडा नीचे कितने का लिया?
हाँ बोलो. ये डंडा बीस का है.
बीस का है ना?
हाँ.
अभी नीचे इधर ऊपर पचास का हो गया अभी.
अच्छा, तीस बोल, थर्टी बोल रहा था, मैंने बोला बीस में मिलेगा तो उसने बीस में दे दिया.
जैसा जैसा हाँ हम्म. आता इथं वरती आलो ना तर इथं पन्नासला द्यायला लागली. जसं जसं वरती द्यायला तशी तशी किंमत वाढेल. मग तुम्ही खालीच जर तुम्हाला काठी घ्यायची असेल तर खालीच घ्या, जसं वरती याल तशी जास्त किंमत द्यायला लागेल. बघा अजून भंडारेच चालूच आहेत रस्ता.
पानी दे, पानी बोतल ले लो.
या भंडाऱ्यात बघा कोकोनट वॉटर, ॲपल ज्यूस वगैरे वॉटर आहे.
जय भोले.
जय भोले,
आता आम्ही ॲपल ज्यूस घेतलाय, कोकोनट वॉटर पण आहे बघा.
जय भोले, जय भोले, जय भोले.
फुल सेवा इथं, फुल सेवा. इथून आता हा शेवटचा भंडारा. इथून आता ट्रेक ट्रेक चालू झालेले आहे. हे जवळजवळ तीन तीन किलोमीटरपर्यंत भंडारा होता. आता इथून ट्रेक चालू झाली आहे आपली. इथे बघा लाईन लागलेली आहे, खूप मोठी लाईन आहे. थांबायला लागला आपल्याला. बघूया किती टाइम जाते.
एक तास तरी जातो इथं.
इथे एक तास जाईल काय बघू चला. ही बघा, ही स्टार्टिंगची चढाई बालटालची, एकदम खडी चढाई आहे. ही जवळजवळ पाच सहा किलोमीटर आहे, म्हणून बालटालला लोक हार्ड ट्रेक समजतात. एकदम खडी चढाई आहे. चला इथून जायचं आहे.
आपण चालत यात्रा करायची. जय भोले.
जय बोले,
भूखे को अन्न, प्यासो को पानी, जय बाबा बर्फानी.
जय बाबा बर्फानी. ही चढाई बघा कशी आहे, एवढा चढून जायचं आहे. आता सध्या उतरण लागले काही नाही वाटत, इकडे एवढा चढायचा आहे. चला
बस, जय भोले.
जय बोले. साईडला बघा कशी नदी वाहत चालले, एक नंबर व्ह्यू आहे. स्टार्टिंगची चढाई थोडी हार्ड आहे, स्लो स्लो चढायचा. आम्ही स्लो स्लो चढलो. आता
आणि जास्त फास्ट चढू नका.
जास्त फास्ट चढू नका.
जेवढं तुम्ही स्लो चढणार तेवढं तुम तुमच्या बॉडीला पिकअप भेटणार.
हां हां येऊ
तुम्ही स्टार्टिंग मधून फास्ट चालू केला ना, मग नंतर बैल दबणार.
मग तुम्हाला जाम मग जाम ब्रेक ब्रेक घेत जात नाही. असती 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 कासवासारखा चालायचा, मग तुम्ही लवकर पोचाल. सासासारखा गेला मग तुम्हाला थांबायला लागेल सारख्या सारखा. किलोमीटर ट्रेक केल्यानंतर एक भंडारा लागलाय, मुरादाबाद भंडारा. इथे तुम्ही नाश्ता विष्टा करू शकता, पण शक्यतो कमीच करा. जर तुम्ही नाश्ता करून निघाले तर ट्रेक करताना छातीवर राहू शकतो, जास्त दम लागू शकतो, उलटी होण्याची शक्यता आहे. म्हणून कमीच खाऊन ट्रेक पूर्ण करा, वरती जाऊन का. तिथं ब्रेक घेतलाय, थोडा आराम करतो, पाच मिनिटानंतर निघू.
मैं नहीं, ये दो दो बैग तो ते दो निकाल.
हे बघा खच्चर कसे चालले आहेत. Oxygen boot Indian army.
ये तीन किलोमीटर बारह और तीन किलोमीटर
काय अगले स्टेशन से दूरी तीन किलोमीटर,
और यहाँ से नौ किलोमीटर. अजून नऊ किलोमीटर आहे.
अजून नऊ किलोमीटर राहिला. चला लवकरच पार करू. घोडं करून याल तर असं लाईनीन थांबायला लागेल, चालत जाल तर थांबायची गरज नाही. व्ह्यू बघा,
बोल, आराम से धीरे धीरे चढ़ने.
स्टार्टिंगची जी सहा किलोमीटरची चढ आहे ना, खूपच स्टीप आहे बघा, खूप दम लागतंय. पाच पाच मिनिटाला ब्रेक घेतो. वातावरण कसलं भारी झालंय, एक नंबर. चला जाऊ. होली केव आठ किलोमीटर. चला, पायांची हालत बघ कशी झाली. पाऊस थांबाचं नाव घेत नाही, पूर्ण चिखल झालाय.
माझा माझा माझा
पवनचा पाय, बंगाली बाबाचा पाय.
बंगाली बाबा.
कैसा लगा इतने ऊपर पहुंच गए?
बहुत अच्छा है, एक अचीवमेंट है यार, बहुत चढ़ाई है.
हाँ, फिर देतो तुला शाल ट्रिपल केले गेलो. अच्छा हा, काय नजारा आहे पण. हा, सात किलोमीटर वरती चालत आल्यावर पहिला भंडारा लागलाय. कुठला आहे? अमरनाथ जी मंडल रजी घरो घरौडा कर्नाल. इथे मस्त सगळ्यांची सोय केली बघा चहा पाण्याची, सगळी मोफत सेवा आहे. अरे बाप, चहा पाणी नाश्ता सगळा मोफत. जय! काय नाश्ता आहे? काय नाश्ता आपण? पोहे, पेढा आणि या लल्या. आता इथून चढाईचा पॅच संपलेला आहे, इथून आता उतरणीचा पॅच चालू झाला आहे. इथं पण एक भंडारा आहे बघा. चला इथून बघा, डिस्टन्स नेक्स्ट स्टेशन सहा किलोमीटर, म्हणजे डायरेक्ट गुफा होली केव सहा किलोमीटर पोचलो आपण आता लवकरात लवकर बाबाच्या इथं.
किलोमीटर
चला इथून बघा घोड्यांचा मार्ग वेगळा झालाय आणि पालखी आणि चालत जाणाऱ्यांचा मार्ग वेगळा झालाय. इथून जायचं आपल्याला. हे आपली इंडियन आर्मी. फायनली पाऊस थांबलाय, रेनकोट काढला, आता बरा वाटतंय थोडा, वातावरण मस्त झालाय.
चल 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 वाले चल वाले.
आता पोहोचू आपण इथून काहीतरी चार पाच किलोमीटर आहे, सरळच रोड आहे, खाली उतरते.
चार किलोमीटर
चार किलोमीटर रोड आहे. खूप थंडी पण एवढी काय वाटत नाही ना, ऑक्सिजनचं पण काही वाटत नाही इथं.
बाबा की धरती.
गुफेवर गेल्यावर समजेल का ऑक्सिजनचा काही प्रॉब्लेम आहे का नाही. Baltal वरून माणूस लवकर येत आहे, पण चढाई डेंजर आहे स्टार्टिंगची सहा किलोमीटर, नंतर काय असं स्लोप आहे.
वो दाएं बाएं वो भी बढ़ता है क्या साइड में भी?
चला, ॲट कालीमाता टेम्पल. आणि इथं काय लिहिलं बघा, you are getting the first view of holy cave. म्हणजे अमरनाथ बाबांच्या गुफाचा इथून व्ह्यू दिसणार आहे. मला वाटतं त्या टर्नला गेलो दिसेल, त्या टर्नला. चला जाऊन बघूया. वातावरण लय भारी झालं आता. हा बघा व्ह्यू गुफेचा, इथून दिसतोय बघा. ही आहे अमरनाथ बाबांची गुफा. आणि हा रोड येतोय तो येतोय पहलगाम चंदनवाडी आणि हा आपला रोड Baltal. चला जाऊ दर्शनाला.
थोड़ा थोड़ा जम रहा था ना.
हा बघा, हा आहे काली मातेचा छोटासा मंदिर.
और ये काली माता का मंदिर, काली माता मंदिर मूर्ति, ये काला वाला पत्थर दिख रहा है ये वाला।
काली मातेचं मंदिर ना? हा ये.
हाँ वही वही आज्ञा नियम।
हा बघा, हा आहे घोडा स्टॉप. तुम्ही बालटालवरून या किंवा पहलगाम चंदनवाडीवरून या, तुम्हाला गो घोडा करून येत असाल तर तुमचा घोडा इथे स्टॉप होईल आणि इथून तुम्हाला केव्हापर्यंत चालत जायला लागेल. चार वाजता ट्रेकला चालू केलं आम्ही. आता वाजलेत बारा, म्हणजे जवळजवळ आठ तास, म्हणजे आठ पूर्ण आठच तास गेले आणि पोहोचलो गुफेच्या इथं. आता जाऊ दर्शनाला. पहिले लॉकर रूम बघता ना, तिथं आम्ही बॅगे बिगे ठेवू, जाऊ दर्शनाला. त्यांची माणसं भेटली ना आपल्याला. तर तुम्ही किती वाजता निघले ट्रेकला?
आम्ही काल शेषना चंदनवाडी ना, चंदनवाडीपासून चालू केलाय ना, आता इथे येऊन पोहोचलो.
हो, काल
आणि हे बघ एवढी मोठी बॅग गळ्या बघ, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस किलो असेल ना, घोडा ना पालखी, फक्त बाबा अमरनाथ की जय बोलत बोलत इथपर्यंत आलो.
एवढी मोठी बॅग घेऊन आलं,
जय बोल.
बाबांनी शक्ती दिली तुला ना.
<laughs> नक्कीच नक्कीच.
मग आता तुम्ही जाशील कधी घरी रिटर्न?
आमचं एकोणीस तारखेला तिकीट आहे, आपण आम्ही वैष्णोदेवी आणि शिवखोरी करून जाणार आहोत.
एकोणीस. चालेल चालेल. मग आता इथं उतरू उतरणार कुठून? Baltal का?
आता Baltal मार्गे जाणार आहोत, कारण जेणेकरून आमचे जे रूम आमचे पार्टनर पुढे गेलेत, मग तिथं आज वस्ती करून उद्या आम्ही जम्मू म्हणजे वैष्णोदेवीला निघणार आहोत.
हा, वैष्णोदेवीला निघणार.
हां
चालेल चालेल. आता आम्ही इथं काश्मीर जाऊ थोडा सोनमार्गला, मग तिथून वैष्णोदेवी पण करणार आहेत.
काश्मीर, ओके ओके, हां येस. आता तुम्हाला कॉन्टॅक्ट करू तर झाला तुमच्यासोबत.
वैष्णोदेवीला किती किती तारखेला चाललो?
आपलं कधी आहे हे महेंद्र आहेत तुमचे दादांची सहाव्या सहावा नंबर आमचे पहिल्यांदा आहे.
सहावी फेरी.
हां सोळा.
सोळा काय
सोळा तारखेला
हां हां
असं आहे का? ठीक आहे ठीक आहे. कटराला दर्शन कधी तुमचा?
आपलं कधी आहे सोळाला का कधी?
सोळाला ना?
हां हां नंतर मग तीन तीन चार तीन चार दिवस फिरायला काय शॉपिंग वगैरे घरच्यांना काय हे बोले जर्दाळू वगैरे असतात काय असं, म्हणजे जे आपण घरी नेऊ शकतो.
आमचा सत सतराला असेल, सतराला.
अजून काय ते गोल गोल आपण असतात ते अक्रोड, अक्रोड जास्त नेणार आहोत घरी, ते तुम्ही पण घ्या.
हा, अक्रोड तिथं भेटन काय?
हां हां पण तिथं वैष्णोदेवीला छान असतात म्हणजे ते, हां ते बघा.
काश्मीरला पण भेटन ना? चालेल सर, ठीक आहे ठीक आहे, चालेल
ओके.
कटरापेक्षा वरती घ्यायचा कुठे माहिती आहे का?
हां
श्रीनगरला ती कंपनी बघा अक्रोडची बाजारच
चालेल. चला आता मोबाईल ठेवू आतमध्ये, जाऊ दर्शनाला.
हां चालेल.
चला,
आणि अक्रोडचा
जय हिंद.
जय हिंद.
हरेश्वर ठाकूर, सिव्हिल डिफेन्स रायगड, आपत्ती व्यवस्थापन, रायगड कलेक्टर ऑफिस, उरणला सध्या ड्युटी चालू आहे. ओके, जय हिंद.
चालेल चालेल, चल दादा.
ला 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 ला.
गुफेच्या इथं असं लॉकर रूम आहे.
रुपये भेटले समजा.
तिथे तुम्हाला मोबाईल पण ठेवायला लागेल, म्हणजे तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. तर चला आता मोबाईल ठेवू, दर्शन झाल्यावर भेटू आता डायरेक्ट. दर्शन करून झालेलं आहे. आज खूप गर्दी होती, दोन तास गेले, कारण की आज सोमवार आहे. काहीतरी श्रावण श्रावणाचा पहिला सोमवार आहे आज. आणि आता मी खाली उतरणार आहे Baltalला, पण त्याच्या आधी इथे बरेचसे भंडारे आहेत, छोटे छोटे भंडारे आहेत आणि खूप मोठा भंडारा आहे. श्री पशुपतीनाथ सेवक दिल्ली भंडारा. हा भंडारा खूप मोठा आहे. इथे कुठल्या कुठल्या पदार्थाचे म्हणजे खाऊ खाद्यपदार्थ आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर ते जाऊ आणि काय काय खायला भेटते ते बघू. हा बघा, हा सेक्शन आहे जेवणाचा, म्हणजे मेन कोर्स. किती पदार्थ आहेत बघा. ऑरेंज ज्यूस पण आहे, पण तो सध्या बंद आहे काउंटर. पोहे, चना चाट, म्युझिक चालू आहे. बघा, ये देखो बंगाली बघा, फुकट काय खाणे आहे. <laughs> हा काय आहे, सोयाबीन चाट, परोठे सारखा आहे. तिकडे पण बरेच सारे आयटम आहेत. हा झाला मेन कोर्स. आता तिकडे स्वीट पदार्थ आहेत ते पण दाखवतो त्याला. हे बघा, केक मध्ये पण खूप आयटम आहेत. एक सध्या संपला आहे, तो पण तिथे आहे. हे सगळं इथे भेटतंय, पण सध्या अवेलेबल नसेल. इथं पण फ्रूट काउंटर आहे, इथं मसाला डोसा वगैरे सगळं भेटतो. त्या साईडला चहा आहे. तुम्ही बघितलंच असेल त्या भंडाऱ्यात किती खाद्यपदार्थ होते. जेवणापासून नाश्तापर्यंत सगळा, ज्यूस पण, ज्यूस समजा बंद होता पण ज्यूस पण तिथे अवेलेबल असते, पण फ्रूट पण कापून देतात. म्हणजे सगळा टोटल फ्रीमध्ये भंडारामध्ये जेवण असतंय. तर तुम्ही अमरनाथ यात्रेला येत असाल तर तुम्ही जेवणाचं टेन्शन विसरूनच जा, तुमचा जेवणाचा एक रुपया पण खर्च होणार नाही. तर Baltal बेस कॅम्पला पण खूप भंडारे आहे. तिथं वरती गुफेच्या इथं पण भंडारे आहेत. जर तुम्ही चंदनवाडीतून येताल तिथं तर खूप भंडारे आहेत, मिळून जातील. चंदनवाडीतून तर खूपच भंडारे असतात. तर चला, आमचं दर्शन झालेलं आहे, आता उतरायला घेतो. साडेतीन वाजल्यात, अजून पाच तास जातील. तर कालोख व्हायच्या आत उतरायचा प्रयत्न करत आहोत. तर चला बघूया व्लॉग इथं एंड होईल किंवा खाली Baltal बेस कॅम्पचे भंडारे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. चला,